संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी Bhise sonography X-ray centre Palus. Fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणचाळीस नव्वद नव्वद आणि एकोणनव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी सत्तर शून्य चार. सांगलीत नशामुक्त भारत अभियानांतर्गत मोठी कारवाई, नऊशे नशेच्या गोळ्या जप्त, तिघे अटकेत. सांगली पोलिसांनी नशामुक्त भारत अभियानांतर्गत अंमली पदार्थाची विक्री करणाऱ्यांवर मोठी कारवाई करत नऊशे नशेच्या गोळ्या जप्त केल्या आहेत. या प्रकरणी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने एल सी बीने तीन आरोपींना अटक केली असून एक आरोपी फरार आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे आणि अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार रवी सिद्धराम पवार वय छत्तीस हा सांगली रेल्वे स्टेशनजवळील लक्ष्मीनारायण वेट ब्रिजच्या बंद इमारतीसमोर नशेच्या गोळ्या विकण्यासाठी येणार होता. या माहितीच्या आधारे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांच्या नेतृत्वाखालील पथकाने सापळा रचला. यावेळी रवी पवार हातात एक पिशवी घेऊन येताना दिसला. पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन पिशवीची झडती घेतली असता त्यात नायट्राव्हेट दहा टॅब्लेटच्या साठ स्ट्रिप्स आढळून आल्या, ज्यामध्ये एकूण नऊशे गोळ्या होत्या. पोलिसांनी या गोळ्यांबद्दल केलेल्या चौकशीत रवी पवारने त्या कुर्ला, मुंबई येथील प्रकाश मल्लू पवार यांच्याकडून आणल्याचं कबूल केलं. तसेच जास्त दराने विकण्यासाठी तो त्याचा पुतण्या रोहन साहेबराव पवार वय एकवीस आणि आर्यन बजरंग कांबळे वय बावीस यांच्या मदतीने कुरिअर बॉय म्हणून काम करत होता. रवी पवारच्या कबुलीमुळे पोलिसांनी तातडीने रोहन पवार आणि आर्यन कांबळे यांनाही ताब्यात घेऊन अटक केली. प्रकाश पवार मात्र फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. या प्रकरणी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे सहाय्यक पोलीस फौजदार अनिल ऐनापुरे यांच्या फिर्यादीनुसार विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास विश्रामबाग पोलीस करीत आहेत. या कारवाईत पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत, पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील, नायब तहसीलदार विनोद कुमार चव्हाण आणि अन्न व औषध प्रशासन विभागाच्या सहाय्यक आयुक्त जयश्री सौदत्ती यांनी महत्त्वाची भूमिका बजावली.